पैठण पाटेगाव येथील गोदावरी नदीपात्रात पोत्यात भरलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता. या खुनाचा तपास लावण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. किरकोळ वादातून मूकबधीर मामाचा गळा आवळून खून करणाऱ्या भाचे जावयासह त्याच्या साथीदाराला पोलिसांनी 48 तासात अटक केली आहे. या प्रकरणात एका विधिसंघर्षित बालकाचाही समावेश आहे. गोदावरी नदीपात्रात आढळला होता मृतदेह. 15/12/2025 वार सोमवार रोजी पाटेगाव येथील गोदावरी नदीपात्रात हातपाय बांधलेल्या अवस्थेत एका तरुणाचा मृतदेह पोत्यात बांधून फेकलेला आढळला होता. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. पोलिसांनी तातडीनं चक्रे फिरवून त्या मृतदेहाची ओळख पटवली. कृष्णा पंढरीनाथ धनवडे, वय 40 वर्ष, राहणार गदेवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असं मृताचं नाव असून तो मूकबधीर होता. शवविच्छेदन अहवालातून कृष्णाचा गळा आवळून खून केल्याचं समोर आलं. गुन्हे शाखेनं मयताच्या नातेवाईकाकडे चौकशी केली असता कृष्णाचे भाचे जावई सागर रामेश्वर केसापुरे, राहणार देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा याच्याशी पटत नसल्याची माहिती मिळाली. संशयावरून पोलिसांनी सागरला ताब्यात घेऊन पोलिसी खाकी दाखवताच त्याने खुनाची कबुली दिली. आरोपी सागरनं त्याच्या साथीदार ऋषिकेश सखाराम गायकवाड, राहणार दुधड, छत्रपती संभाजीनगर आणि एका विधिसंघर्षित बालकाच्या मदतीनं कृष्णाचा घरीच गळा आवळून खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी मृतदेहाचे हात पाय बांधून एका पोत्यात भरला आणि पाटेगाव येथील गोदावरी नदीच्या पाण्यात फेकून दिला. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, PSI Mahesh Ghuge व त्यांच्या पथकानं 48 तासात गुन्ह्याचा तपास लावलाय. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.